नमस्कार मित्रांनो, झी मराठीच्या पुरस्कार सोहळ्यात लोकप्रिय अभिनेत्री हर्षदा खानविलकर यांना खास सरप्राईज मिळणार आहे. या सोहळ्यात हर्षदा यांना भेटायला त्यांच्या कुटुंबातील खास व्यक्ती आली होती. हर्षदा खानविलकर गेल्या काही महिन्यांपासून लक्ष्मी निवास मालिकेमुळे चर्चेत आहे. त्यांनी साकारलेल्या लक्ष्मीच्या पात्राने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली आहे. मात्र या दरम्यान त्यांना भेटण्यासाठी एक खास व्यक्ती आली होती, ती म्हणजे त्यांची धाकटी बहीण अर्चना. बहिणीला पाहताच हर्षदा यांना अश्रू अनावर झाले होते. यावेळी त्यांनी एक भावनिक आठवण सर्वांना सांगितली. हर्षदा खानविलकर यांनी सांगितलं, अर्चना माझी धाकटी बहीण आहे. आम्ही लहान असताना आमच्यात फार बरे संबंध नव्हते, पण हळूहळू परिस्थिती फार बदलली. आम्ही दोघींनी मिळून आमच्या आयुष्यातलं सर्वात मोठं दुःख पचवलं. माझे वडील गेले, त्यानंतर अर्चना आणि मी एकमेकांवर खूप जास्त अवलंबून राहायला लागलो. आता अर्चना माझ्यासाठी बहीण आहे, लेक आहे, कधी कधी ती माझी आई होते आणि आता तर ती माझी सर्वात जवळची मैत्रीण झालीये. या सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिने मला आयुष्यात सगळ्यात मौल्यवान गिफ्ट दिलंय, ते म्हणजे तिचा मुलगा. त्याला मी माझा बुढापे का सहारा म्हणते. त्याच्यासारखं मौल्यवान गिफ्ट मला कधीच कोणी देऊ शकणार नाही, असं अभिनेत्री हर्षदा खानविलकर म्हणाली. यावेळी हर्षदा खूपच भावूक झाल्या होत्या, त्यामुळे प्रेक्षक देखील प्रचंड भावूक झाले होते. तर मित्रांनो, तुम्हाला लक्ष्मी निवास मालिकेतील हर्षदा खानविलकर यांची भूमिका आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.